या अध्यक्षपदी अध्यक्ष
अध्यक्ष वगैरे या इकडे. अध्यक्ष मागे या. नमस्कार, मी आज आहे डोंबिवली इंग्लिश नगर महाराष्ट्र नगर येथे आहे आणि आज महाराष्ट्र नगर येथे आज दत्त जयंती आहे आणि महाराष्ट्र नगर आणि शांताराम भोईर भरत भोईर नगर येथे सेवा श्री साई सेवा मंडळ यांच्या वतीने साईंची पालखी मिरवणूक सोहळा आहे तो आज चालू आहे. माझ्यासोबत आहेत या साई सेवा मंडळाचे अध्यक्ष राजू सावंत. राजू सावंत, मला सांगा, तसेच माझ्यासोबत आहेत पत्रकार सावंतजी. सावंतजी, या श्री साई सेवा मंडळाला किती वर्ष झाली?
आता हे सव्वीसावं वर्ष आहे. गेल्याच वर्षी रौप्य महोत्सव साजरा केला आणि हे सव्वीसावं वर्ष आहे. हा जो रूट आहे म्हणजे हा एवढा जो परिसर आहे, या परिसरातील जे मोठे मोठे मंदिर आहे त्या सर्व मंदिरांजवळ आम्ही नारळ वाढवतो आणि ती पालखी म्हणजे सर्व एरियातील लोकांना त्या पालखीचा लाभ घ्यायला मिळतो आणि मग ती पालखी या रूटने जाते. हा सगळा जो रूट आहे हा इकडचे समाजसेवक जे वामन म्हात्रे जे नगरसेवक होते त्यांचे बंधू, त्यांनी हा रूट ते आपल्याला आखून दिलेला आहे या मंडळाला. आणि दरवर्षी आम्ही देखील त्यांच्याबरोबर सपोर्टला असतो. अशी बरीच मंडळी म्हणजे मंडळ तर आहेच, पण तिकडच्या ज्या मूर्तीवरती लोकांची जी श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेमुळे त्या दिवशी अनेक लोक चाळचा चाळीचा ह्या चाळीचा आहे किंवा त्या चाळीचा असा विचार न करता साई सेवा जे मंडळ आहे त्या मंडळाला मदत करायला तुम्ही जर उद्या याल तर प्रचंड लोक असतात की जे फुल ना फुलाची पाकळी देण्यासाठी तिथे आवर्जून येतात. आणि असं बऱ्यापैकी इथे कार्यक्रम पण चांगले चांगले घेतले जातात,
कार्यक्रमाची भविष्य कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे?
सांस्कृतिक कार्यक्रम पण होतात, सामाजिक कार्यक्रम होतात, असं हे चालूच असतं. आणि आता उद्या भंडारा आहे. आम्ही साई सेवा मंडळातर्फे मी सर्वांना विनंती करतो की उद्या भंडाराचा लाभ घ्या.
अच्छा, आपल्यासोबत अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर
मी मी बोलणार
सचिव आहेत, या साई सेवा मंडळाचे सचिव आहेत अभि मानकर. अभि मानकर, काय सांगाल आजच्या या विशेष या पालखी मिरवणूक सोहळ्या निमित्ताने?
विशेष म्हणजे आमची पालखी ही यंदा सव्वीसावं वर्ष आहे आणि आमची किंवा जास्त करून पण दसऱ्याची असते, विजयादशमी, साई पुण्यतिथी उत्सव. पण यावेळी तसा थोडासा रस्त्याचा रूटचा प्रॉब्लेम होता, आणि त्याच्यामुळे आम्ही हा दत्तजयंतीचा मुहूर्त त्याचा औषध साधून ही पालखी काढलेली आहे, परिक्रमा रूट. हे पालखीचा जो मार्ग क्रम आहे ते आमचे मित्र गोरखनाथ बाळा म्हात्रे यांनी टाकून दिला होता. तेव्हा ते समाजसेवक पण नव्हते, म्हणजे आमच्यासारखेच होते आणि ते स्वतःहून पालखीला असायचे सक्रिय. त्यांनी जो आम्हाला पायंडा घालून दिलेला आहे त्याच रूटने आम्ही आजपर्यंत पालखी करत आहोत. ह्याही पुढे करणार जोपर्यंत आम्ही असू, जोवर बारा मात्र आहेत आणि तुमच्यासारखे सगळे म्हणजे आपले साई भक्त आहेत त्या त्या अनुषंगाने आम्ही पालखी रूट करतो. आता हा इथून ही जो आता ही पालखी सुरू होणार आहे ती महाराष्ट्र नगर आहे. त्याच्यानंतर आम्ही आता यंगस्टार, त्याच्यानंतर आतमध्ये शिवसेना शाखेच्या नंतर देवीचा पाडा, त्याच्यानंतर गावदेवी मंदिरातून उमेश नगर नाका असं करून परत आमच्या मंदिरामध्ये येणार. दीदी. आणि दरवर्षी कार्यक्रम असं सांस्कृतिक म्हणजे साई भजनाची बा डबल वारी असतात किंवा इतर कार्यक्रम असतात. पण यंदा आम्ही तसं नाही केलेलं आहे, फक्त पालखी केलेली आहे. त्याच्यानंतर थोडं भजनाचे दोन प्रकार ठेवले आहेत.
टोटल एकंदरीत किती वर्ष झालेले आता या
तो टोटल म्हणजे यांचं सव्वीसावं वर्ष आमचं आहे.
सव्वीस
हा, म्हणजे अखंड सव्वीस वर्ष पालखी आम्ही काढत आहोत. ही सव्वीसावी पालखी आहे यंदाची. इथे कुठलाही कालखंड म्हणजे असा आम्हाला व्यक्ती आलेला आहे कुठला प्रॉब्लेम कुठला नाही.
आपले सर्व हे साई भक्त आहेत. भक्तीचा मार्गाला कुठेतरी एकंदरीत लावण्याचा हा जो उद्देश आहे तो मुख्य उपक्रम चांगला आहे. अशा प्रकारचे सामाजिक कार्यकर्ते आणि नगरसेवक, माजी नगरसेवक आहे. या या मंडळाला आपण काय सांगाल?
या मंडळा म्हणजे सव्वीस वर्ष पूर्ण झालेली आहे. मला आठवत आहे की आमचं लग्न पण त्याच वर्षी झालेलं आणि त्याच वर्षी पहिलं हे झालेलं आणि त्याला एवढे सव्वीस वर्ष झालेली आहे आणि आणखीन पंचवीस वर्ष आणखीन असंच चालावं कार्यक्रम, अशी मी त्यांना शुभेच्छा देते.
माझ्यासोबत
युवा युवा
युवा समाजसेवक आहेत अनमोल म्हात्रे, हे माजी नगरसेवक वामन म्हात्रे यांचे चिरंजीव आहेत.
नमस्कार. यंदाचं हे सव्वीसावं वर्ष आहे आणि या मंडळाने ही सव्वीस वर्ष ही प्रथा चालू ठेवली आहे, त्याबद्दल मंडळाचे आणि मंडळाचे सर्व सभासदांचे खरंच मनापासून आभार मानतो. आणि हे जे पालखी काढण्याची जी प्रथा आमच्या काकांनी जी चालू केली आणि जो रूट ठरवून दिला आहे, त्यामुळे वार्डामध्ये एक प्रत्येक ठिकाणी एक आनंदाचं वातावरण तयार होतं. त्यामुळे आम्ही दरवर्षी असेच उत्साहाने पालखी काढतो आणि यापुढेही असेच का काढत राहू.
आणि दोन मिनिटं, ह्या पालखीची ओळख म्हणून कसं वामन म्हात्रे या परिवाराची आहे जास्त करून. पण भंडारा आमचा आहे, पण आमच्या भंडाऱ्याची ओळख म्हणजे बाळा म्हात्रेच आहे.
कैलासवासी वामन म्हात्रे हे यांचं कार्य कार्य पाहता या या श्री साई सेवा मंडळाला त्यांचं मोलाचं सहकार्य आहे आणि आता त्यांचे चिरंजीव त्यांचे चिरंजीव त्याचप्रमाणे त्यांचे बंधू बाळा म्हात्रे आज जरी ते उपस्थित दिसले नसले तरी त्यांचा जो हातभार आहे या मंडळाला, तो यांचं कार्य पाहता या श्री साई सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी त्यांचा या स्तुत्य कार्यक्रमाला त्यांचा पाठिंबा आहे असे हे अवि मानकर म्हणत आहेत. अशा पद्धतीने ह्या कार्यक्रमामध्ये आता ही मिरवणूक सोहळा आता चालू राहणार आहे.
आम्ही विचारा विचारा
वेळ कमी आहे, महिलांनी पालखी घेतल्यामुळे जरा
विभाग संघटक आहेत, विभाग प्रमुख आहेत महिला, विचारा.
आपल्यासोबत काही महिला आहेत,
हा, यांचा ते दोन शब्द बोलू दे, कधी बोलणार?
काय सांगाल आजच्या या हा एकमेव सगळा आहे भक्ती मार्गाचा आणि हे असं श्री साई सेवा मंडळाच्या वतीने श्री साई सेवा मंडळाच्या वतीने हे हा स्तुत्य उपक्रम श्री साई पालखी मिरवणूक सोहळा आणि आज श्री दत्त जयंती ही आहे, या संदर्भात काय सांगाल आपण?
आता बाहेर कसं नाही बोलत. कोण काय
सर्व महिला अगदी भावभक्तीने पा- पालखी अ, पालखीमध्ये समाविष्ट होतात आणि अ, प्रत्येक ठिकाणी ओवाळून वगैरे भक्तिभावाने प्रार्थना करतात आणि सव्वीस वर्ष पूर्ण झालेले आहे.
अच्छा, तर अशा पद्धतीने सर्व महिला वर्ग इथे उपस्थित आहेत, लहान थोर मंडळी इथे उपस्थित आहेत. बेंजोचा आवाज पण ऐकू येत होता.
मुलांचा विचारा वाटलं, मुलांमध्ये विचारा, मुलांचं घ्या. हे तुमचं मत काय बोला, हा घ्या,
अरे बाबू, काय सांगा आजच्या या मिरवणूक साई सोहळ्या निमित्ताने जे तुमचं सर्वांचं,
झाला, बोला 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 बोला, बिनधास्त बोला.
हा आमचा सिनियर आहे ना.
हा बोला, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतं आम्हाला खूप. हे सव्वीस वर्ष आहे, यावर्षी आम्ही खूप खूप मेहनत केलेली आहे, त्याचं आता श्रेय मिळते आम्हाला असं वाटतं.
कसं वाटतं? तर आज दत्त जयंती आहे आणि आज मिरवणूक सोहळा ही आहे, पालखी मिरवणूक. तर अशा पद्धतीने ही जी आता महाराष्ट्र नगरला ही मिरवणूक आलेली आहे, शांताराम कॉलनीमधून जी मिरवणूक निघालेली ती महाराष्ट्र नगर पर्यंत आहे. त्याचप्रमाणे अशी पुढे पुढे अशी सरकत जाणार आहे.
लगेच पडा आता.
अशा पद्धतीने आपण पालखीचं दर्शन पाहतोय.
उद्या या.
आता अशी
असा तुमच्या इथे जाणार, तुमच्या तुमच्या इथे येणार घराजवळ, तुमच्या घराजवळ नंतर बाहेर.
बर चला, यांचा काढतो इकडे.
धावतानो
हा,
यांची घ्या, यांची माहिती आहे. नाही घ्या नाही नाही आता आता घ्या, आता नाही घेऊन जा.
आमची दर चांगली घेऊन सगळीकडे ते काकांबरोबर घेऊन घेऊन थकले. सव्वीस वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल मंडळाचे मंदिरच्या वतीने सर्वांचे हार्दिक स्वागत. उद्या साई भंडारा आहे, सर्वांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा.
तर दळवी म्हणतायत आणि श्री साई सेवा मंडळाचे पदाधिकारी म्हणतायत उद्या भंडारा आहे, या भंडाऱ्यासाठी सर्वांनी उद्या संध्याकाळी उपस्थित राहा, दुपारी उपस्थित राहा असं त्यांचं म्हणणं आहे. अशा पद्धतीने ही आता पालखी सोहळा चाललेली आहे. पालखीची मिरवणूक, पालखी मिरवणूक सगळे साई भक्त आता जे आपण पाहत आहात हे आता यंगस्टार मैदान आणि त्यानंतर सत्यवान चौक अशी त्यांची या ही पालखी मिरवणूक असणार आहे. धन्यवाद. कॅमेरामन बाळकृष्ण परब सहित संतोष सावंत, Loksatyavani News, डोंबिवली पश्चिम.